दक्षिण सोलापूर तालुक्यातील वांगी येथे जागतिक आदिवासी दिन साजरा. जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिवासी महादेव कोळी समाजाकडून वांगी, तालुका दक्षिण सोलापूर येथे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे व धरती आबा जननायक बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून आदिवासी दिन साजरा करण्यात आला. तसेच दक्षिण सोलापूर शिवसेना तालुका प्रमुखपदी मनगोळी गावचे सुपुत्र युवा नेते रविभैया घंटे यांची निवड झाल्याबद्दल वांगी गावचे उपसरपंच श्रीमंत ठेंगे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी गोड खाऊ वाटप करून आदिवासी दिन साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख रविभैया घंटे, युवा नेते सूरज खडाखडे, उपसरपंच श्रीमंत ठेंगे ढेरे, चव्हाण अण्णा, अशोकांना भोपळे, मारुती खडाखडे, गणपती अण्णा भोपळे, प्रमोद धाडस कोळी, राजू भोपळे, निलाप्पा पतंगे, सुनील भोपळे, लक्ष्मण खडाखडे, शिव कोळी, जकान्ना खडाखडे, विकास भोपळे, समर्थ पतंगे, आकाश खडाखडे आदी बांधव उपस्थित होते. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news, वांगी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.